तिसऱ्या शिवमुठीचे महत्त्व. आज तिसरा श्रावण सोमवार शिवमुठ आहे. हिरवे मूग हिरवे मूग आपल्याला या सोमवारच्या दिवशी अर्पण करायचे आहे. या कालावधीमध्ये भगवान शिव शंकराची जितकी जास्तीत जास्त सेवा करू किंवा भद्राची जी काही बारा नाव आहेत, तर आपण यावेळेत सूर्यदेवाला पाहत ओम सूर्यदेवाय नमः असं म्हटल्यामुळे भद्राचं कोणतंही आपल्याला भय राहत नाही, दुष्परिणामसुद्धा होणार नाही. म्हणून सकाळी किंवा संध्याकाळी आपल्याला एका तांब्याच्या ताटामध्ये शिवलिंग ठेवायचं आहे, दूध जल अभिषेक करायचा आहे, परत जल अभिषेक करायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतर तांब्याच्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर देवी अन्नपूर्णा देवीची मूर्तीला सुद्धा स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कापूर वड्या पाण्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि एक दोन चिमूटभर कुंकू त्यामध्ये टाकायचं आहे. असं हे कापूर आणि कुंकू मिश्रित काही पाणी असतं, त्या पाण्याने आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची असेल, आपली कुलदेवी असेल, कुलस्वामिनी असेल, लक्ष्मी देवी असेल, यांना ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक करू शकता. ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जमणार नाही त्यांनी नेहमीच्या देवपूजा तुम्ही ज्यावेळी करता त्यावेळेस तुम्ही अभिषेक करू शकता. कुंकुमार्चनसुद्धा तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन करता असताना देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. एकशे आठ वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा कुंकुमार्चन करू शकता. आपल्याला कुलदेवतेचं नाव माहीत नसेल तर ओम किंवा श्री कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि ते कुंकू एका डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. रोज हे कुंकू आपल्या कपाळावर लावायचं आहे. ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. आपण तर पौर्णिमेच्या दिवशी, त्याचबरोबर अष्टमी, मंगळवार, शुक्रवारच्या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. म्हणून आज नारळी पौर्णिमेपर्यंत माता पार्वतीची जे रूपे आहेत, अन्नपूर्णा देवी आहे, आपली कुलदेवी आहे, त्यांची पूजा व शिवलिंगाला चंदन, गंध, भस्म लावायचा आहे. शिवलिंगाला लावण्यासाठी गंध गोळी तुम्ही लावू शकता. श्रावण सोमवारी शिवमूठ आहे. हिरवे मूग आपल्याकडे हिरवे मुगाची डाळ नव्हे तर तुम्हाला फक्त हिरवे मूग, अख्खे मुंगच घ्यायचे आहेत व आपल्या मुठीत मध्ये घ्यायचे आहेत आणि या मुंगावर म्हणजे शिवमुठीवर आपल्याला थोडंसं जल टाकायचं आहे. कारण शिवलिंगावर आपण कोण कोणतेही पदार्थ किंवा धान्य अर्पण करत असतो, अभिषेक करत असतो, तेव्हा द्रव रूपामध्ये कोणतेही धान्य का असेना त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि नंतर शिवपिंडवर मूठ अर्पण करायची आहे. आपल्या उजव्या हाताची जी शिवमूठ आहे आपण ते धान्य अगदी घट्ट धरून हातामध्ये हळूवारपणे शिवमुठीवर आपल्याला हा मंत्र म्हणत शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. त्यावेळेस आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझे शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासरे दिरा जावाची नंदाची नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर देवा. शिवामुठीची जी कहाणी आहे त्यामध्ये या ओळीचा अर्थ सांगितलेला आहे.
की जो कोणी शिवमुठीचे व्रत करतो त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट राहत नाही.